कशी आहे पाण्याची परिस्थिती?
बापा, पाणीच नाही, दोन महिने झाले आहे. उन्हात अन्हात या लागलो. एकच पोरग विहिरीतून डब्या डब्यानं डब्या डब्यानं भरून देते. त्यानं तरी कोणाकोणाचे हांडे भरावं, रातच्या बिन दिवसा बिन. चाल बापा चाल बापा त्याच्या मागच. आणि मग आता लेकरं बाळ सगळे, दुसरं काही काम होईना, आमचं धंदा होईन. वावरात नाही, कुठं नाही, नळ नाही तर दुसरीकडं, अं, बोर नाही तर दुसरीकडं.
बर.
अन गोळ्या असं ते टँकर बिन धाडण तर टँकर गिंकर असलं तर तेवढं काय नाही वाटत.
अ, पाणी किती आता विहिरीमध्ये?
पाणीच नाही बापा, डब्या डब्यानं डब्या डब्यानंच काढा लागलो. ढोरं बिन, माणसं बिन, लेकरं बिन, बाळं बिन, पाणीच नाही आम्हाला. आता हेच किती दिवस जाईल, आज न उद्याच्या दिवस पुरती. आता टँकर जर नाही आलं तर कुठं जा, कुठं जाल दुसरीकडे, विहीर नाही, बोर नाही आणि काहीच नाही. काय करावं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.